नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात. बाळासाहेब पाटील यांच्या दुचाकी वारीस सुरुवात. संपूर्ण देशभरात तासगाव तालुक्यातील कवठेएकंद आकाशबाजीसाठी प्रसिद्ध आहे. क्रांतिकारी विचार आणि प्रेरणादायी लोक या मातीत जन्मलेत आणि याच गावचे सुपुत्र बाळासाहेब पाटील यांनी दुचाकीवरून राम मंदिर अयोध्या, वाराणसी, काशी अशा धार्मिक स्थळांना भेट देण्याचा संकल्प केला होता आणि आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांनी कवठेएकंदमधून आपला प्रवास सुरू केलाय. बाळासाहेब भीमराव पाटील यांच्या या प्रेरणादायी आणि आगळ्या वेगळ्या उपक्रमाला कवठेएकंदकरांनी शुभेच्छा दिल्यात. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्रामदैवत श्री सिद्धराज मंदिरामधून त्यांनी अयोध्या वारीसाठी प्रस्थान केलं. यावेळी हिंदू, मुस्लिम आणि सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी पुष्पहार आणि भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीराम जन्मोत्सव समिती कवठेएकंद यांनी अर्थसहाय्य करून सदिच्छा व्यक्त केल्या. तसेच माजी सरपंच रामचंद्र थोरात, जावेद जमादार, झाकीर बारगीर, झाकीर मुजावर, डॉक्टर नरेंद्र खाडे, महेश राजमाणे, प्रदीप पोद्दार, सलमान मुजावर, महादेव काळे, दीपक घोरपडे, विजय पाटील, शंकर पाटील, सौरभ पावशे तसेच ग्रामस्थ आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठेएकंद.
महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण आहोत कवठेएकंद येथे. तासगाव तालुक्यातील कवठेएकंद एक प्रसिद्ध असं गाव आहे. या गावामध्ये श्री सिद्धनाथाची, सिद्धराज महाराजांची मोठी ख्याती आहे. आज या गावातूनच एक ज्येष्ठ नागरिक श्री बाळासाहेब पाटील हे अयोध्या नगरीत रामलल्ला दर्शनासाठी चाललेले आहेत. त्यांच्या या खडतर प्रवासामध्ये हा त्यांनी जो जो निर्णय घेतला त्याबद्दल आपण जरा थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार पाटील साहेब, आपण जे आज अयोध्येला जाण्याचा जो संकल्प केला त्या संकल्पाचा उद्देश काय आहे? म्हणजे तुम्ही हा अचानक असा प्रवास करण्याचा कसं काय निश्चय केला?
ते केला म्हणजे मूळ म्हणजे हनुमानचा भक्त. हनुमान, ज्या हनुमानानं आपल्याला रामानं जे जर दुनिया दाखवली ते एक आपलं स्वप्न आहे.
आपल्याला म्हणजे हनुमानाविषयी आदर आहे, त्याच पद्धतीने आपल्याला रामलल्लाचाही आदर आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने आपण हा टू व्हीलरवरनं जाण्याचा हे जो संकल्प आखला, या तुमच्या प्रवासामध्ये हा प्रवास जो आहे हा दूर लांबचा प्रवास असून त्या प्रवासामध्ये खडतर असा तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे. त्या तुम्हाला अडीअडचणी येणार आहेत. हा तुम्ही एकटेच चाललेला आहात, तुमच्यासोबत काही औषध वगैरे किंवा काही तुम्हाला जे लागणारं साहित्य त्याचे तुम्ही सर्व योजना केलेली आहे का?
केलेले.
आता आपण पाहतोय की कवठेएकंद नगरी पूर्णपणे त्यांच्या या ध्येयासाठी एकत्र जमलेले आहेत व त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करीत आहेत. याच पद्धतीने त्यांचा हा प्रवास सुखकर व्हावा, त्यांच्या प्रवासामध्ये कोणतीही अडचण येऊ नये, याच पद्धतीचे आपण रामलल्लाला प्रार्थना करूया व महाराष्ट्र मराठी न्यूजच्या तर्फे त्यांना प्रवासाबद्दल हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
अयोध्या हे लांब ठिकाण आहे, तरी ह्या आमच्या तरुणांना धाडस केलं, त्याचं कौतुक आमच्या गावकऱ्यांनी केलेलं आहे आणि आमचा परिसरही त्याच्या कौतुकानं भारावलेला आहे. आणि एक धाडस एक तरुण करतोय की मोटरसायकलवरून इतक्या लांब जायचं आणि एकट्यानं जायचं, विशेष करून त्याचं खरोखर कौतुक करावं लागेल की हे धाडस खरोखर आपलातून त्याला निर्माण झालं आहे आणि आपल्या सिद्धराज पांढरीनं त्याला ताकद द्यावी आणि त्याचा प्रवास पूर्णपणे सुखकर आणि प्रेरणादायी हो.
त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समस्त मुस्लिम समाज येथे कवठेएकंद येथे उपस्थित राहिलेला आहे. त्यांना आमच्या मुस्लिम समाज तथा सर्व धर्मसमभाव कवठेएकंद यांच्या वतीने त्यांना अयोध्या नगरीचा प्रवास सुखाचा, सोयीचा आणि निर्धोक असा होवो असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब पाटील काका, काल व्हॉट्सअपवर मी काकांचा, मला याच्यापूर्वी कल्पना नव्हती सरांना काकांचा असा काही उद्देश आहे आणि त्यांचा संकल्प आहे. आणि काल ती व्हॉट्सअपवर पोस्ट बघितल्यानंतर खरंच अभिमान वाटला. आज 400-500 वर्षानंतर जे राम मंदिर स्थापनेचा मुहूर्त झाला आणि राम मंदिर स्थापन झाले, याचा सर्वांनाच अभिमान आहे. आणि तिथंपर्यंत जाण्याचा संकल्प बऱ्याच जणांचा आहे, पण प्रत्येकाला लगेच जमतोय असं नाही. आणि काकांनी मात्र हा संकल्प आज त्यांनी कवठेएकंद ते अयोध्या, मथुरा आणि केदारनाथ असा प्रवास जो करण्याचा संकल्प केलेला आहे, आज त्यांचं वय बघता आणि त्यांची इच्छाशक्ती बघता हा सगळ्यांनी आदर्श घेणं गरजेचं आहे. आणि आज कवठेएकंद येथील सगळ्यांनीच इथे उपस्थित, अगदी सर्व धर्माचे लोक आले, मुस्लिम समाज आहे, इतर सगळे सर्व समाजाचे लोक एकत्र होऊन त्यांना आज आम्ही इथं शुभेच्छा देतोय. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज त्यांनी त्यांच्या प्रवासासाठी आणि संकल्पासाठी सुरुवात करत आहेत. त्यांना आमच्या कवठेकंदतर्फे सर्वांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
बाळासाहेब पाटील ते ड्रायव्हिंग व्यवसायामुळे ते नेहमी फिरतीवर असतात. गावचा तर अलीकडं ह्या 4-5 वर्षात त्यांचा चांगला परिचय आहे. एक चांगलं ध्येय घेऊन नवयुवकांना, तरुणांना प्रेरणादायी असं त्यांनी अयोध्या, काशी, वाराणसी दुचाकीवरून प्रवास करायचं त्यांनी संकल्प केला आणि पुढील वाटचालीसाठी कवठेकंदच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
जे रामाचं तत्व या ठिकाणी आत्मसात करून त्या ठिकाणी रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी बाळूकाकांनी ज्या पद्धतीनं एक इच्छा व्यक्त केली, त्याच पद्धतीनं तरुणांनी इथून पुढच्या काळामध्ये आपण केव्हा ना केव्हा तरी रामलल्लाचं दर्शन करण्यासाठी अयोध्येला जावं, अशा पद्धतीची मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या गावचे सुपुत्र बाळासाहेब पाटील हे मोटरसायकलनं अयोध्येची यात्रा करणार आहेत.
हो पाटील काका, या की पुढे या.
त्यांना या प्रवासामध्ये हार्दिक शुभेच्छा.
बाळासाहेब पाटील अयोध्येला राम लल्लाच्या दर्शनासाठी जात आहेत. मला स्वाभिमान वाटतोय की आमचा मुलगा आज आपल्या देशाच्या रक्षणासाठी बॉर्डर लाईनवर डोळ्यात तेल घालून संरक्षण करत आहे आणि त्यांचे पिताश्री आज रामलल्लाच्या दर्शनासाठी जात आहेत. त्याबद्दल मला त्यांच्याबद्दल स्वाभिमान वाटतोय आणि त्यांचा प्रवास कुठल्याही प्रकारची अडचण न येता सुरक्षित पार पडावा ही शिवरायाच्या चरणी प्रार्थना करून मी त्यांना शुभेच्छा देतोय आणि या ठिकाणी.
चंद्र की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम. पूजा झाल्या गाडीची काका? झाल्या ना? आणि एक घोषणा करतोय.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.